94वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय खासदार श्रीनिवास पाटील सर यांचं आगमन झालेलं आहे. स्वागत समितीला मी विनंती करतो, आपण त्यांचं स्वागत करावं. मी पहिल्यांदा शब्दसुमनाने त्यांचं स्वागत करतो. 94वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, प्रख्यात विज्ञान लेखक, जागतिक कीर्तीचे शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर सर, प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, उद्घाटक ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील सर, माजी संमेलनाध्यक्ष फादर फ्रान्सिस दिगोटे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राचार्य मोतीराव ठाले पाटील साहेब, कार्यवाह दादा गोरे सर, साहित्य महामंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, इथे जमलेल्या सर्व साहित्य रसिक. मी पहिल्यांदा महामंडळाने मला या कथाकथन सत्राचा अध्यक्ष केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. कथा हा महाराष्ट्राला नवा प्रांत नाही. कथा माहीत नाही असा माणूस मला सापडणार नाही. मानव हा गोष्टीवेल्ला माणूस आहे. ही परंपरा रामायण, महाभारत या महाकाव्यापासून सुरू मानुभाव पंतांनी गावोगावी हे सांगितलेलं आहे. जगात कोणत्याच भाषेमध्ये कथाकथन केलं जात नाही, ते मराठी भाषेमध्येच केले जाते. कारण मराठी भाषेला एक बोलीचा गोडवा आहे. कथा ही लेखनाची वेगळी असते आणि कथाकथनाची वेगळी असते. कथा ही नाटिका होऊ शकत नाही. उत्तम वक्ता असणे आणि कथा सांगणे हे दोन वेगळे प्रकार आहेत. हे दोन्ही गुण कथाकारामध्ये असणे आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी मारुती मंदिर, वट्टा पारावर गोष्टी सांगितल्या जायच्या. घरामध्ये आजी आजोबा नातवंडांना नैतिक मूल्याच्या गोष्टी सांगायच्या. पण आज आजी आजोबाच वृद्धाश्रमामध्ये आहेत, त्यामुळे नैतिक मूल्याच्या गोष्टी सांगायच्या कोणी? म्हणजे गोष्ट सांगण्यातली आणि ऐकण्यातली कला आता लोप पावत चालली आहे. परिणामी कथाकथनच कालबाह्य होऊ लागले आहे. दळणवळणाची साधने वाढली. संदेश.